मागण्यांसाठी ज्येष्ठ नागरिकांची पावसात लक्षवेधी पदयात्रा व करण्यात आले लाक्षणिक सत्याग्रह आंदोलन ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती संवैधानिक व अत्यंत शांततेने केंद्र व राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसामध्ये मायबाप ज्येष्ठ नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी पदयात्रा व लाक्षणिक बैठे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले यावेळी नांदेड जिल्हाभरातून पावसाची चार ते पाच हजार ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते त्यातील प्रमुख मागण्या म्हणजे जागतिक व आपल्या देशातील इतर राज्याप्रमाणे ज्येष्ठांचे वय हे साठ वर्ष ग्राह्य धरावे ज्येष्ठ नागरिक ही राष्ट्राची संपत्ती म्हणून घोषित करण्यात यावी यासह इतर विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले खरं म्हणजे एवढी पाण्याची चौकधार पाणी असतानासुद्धा पंधरा ते वीस हजार ज्येष्ठ नागरिक आज जमा झाले म्हणजे खरेखरे गरीब आणि गरजवंत लोक आहेत त्यांच्यासाठी मागण्यास मागण्या आमच्या अशा आहेत की आमचं ज्येष्ठ नागरिकाचं धोरण त्यांनी तंतोतंत पालन करावं शासनानं दुसरं म्हणजे दोन हजार सातचा कायदा दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा हा पण त्यांनी तंतोतंत मान्य केलेला आहे तो तंतोतंत अंमलात आणावा आमची तिसरा मुद्दा असा आहे की आम्हा सगळ्यांनाच तुम्ही बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजना आणली लाडके बाहू म्हणून योजना आणली अशा अनेक योजना तुम्ही आणताय पण मायबापाला सोडून देऊन तुम्ही दुसऱ्या कितीही योजना जर आणल्या मुळात म्हणजे मायबाप म्हणजे आपलं एक वृक्षाचं बूड आहे आणि त्याच्यावरती हे फांदे आहेत जर बुडत जर गेलं तर फांद्या राहतील कसे आणि मिळतील कसे तुम्हाला म्हणून शासनाला आमची विनंती आहे की तीन हजार पाचशे रुपये महिना यांना मानानं जगण्यासाठी आणि उर्वरित आयुष्य त्यांचा आनंदानं घरीच गोकुळातच त्यांचं जावं म्हणून त्यांना द्यावं इतर राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यातही अंमलात आणावं आणि चौथी गोष्ट आहे की प्रत्येक योजना पासष्ट वर्षाच्या वर म्हणता येते आणि त्यांना अनेक सर्टिफिकेट लावा असं जे आहे हे अत्यंत चुकीचं आहे कारण साठ वर्षाच्या वय हे जागतिक पातळीवर मान्य केलेलं आहे भारतातही अनेक राज्यामध्ये साठ वर्षच आहे पण महाराष्ट्रामध्येच फक्त केवळ पासष्ट वर्ष म्हटलं जातं आणि केंद्र शासनाने सुद्धा रेल्वेचा जो जी सुविधा केलेली आहे ते सुद्धा त्यांनी पासष्ट वर्षाच्या वरच्या केली आहे हे अत्यंत चुकीचं आहे तर त्यांचं साठ वर्ष ग्राह्या धरून साठ वर्षापासून वरच्या सगळ्या योजना अंमलात आण आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत म्हणजे नवरा बायको माय बाबा आय आजोबा आजी हे चार प्रत्येक घरामध्ये आहेत तर किमान एक म्हणजे आजोबा गेले आजी गेली बाबा गेले तर आई तरी आहे किंवा बा आई गेली बाबा तरी आहेत म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत आमची एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के जनसंख्या आमची ज्येष्ठांची आहे आम्ही आजपर्यंत निष्प्रूपणे हो निप निप निरपेक्षपणे मतदान केलेलं आहे अनेक सरकार आम्ही आणलेली आहेत आणि अनेक सरकार गेलेलीही बघितलेली आहेत आता ह्याही येता म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो माग, की तुम्ही आम्हाचं वय साठ वर्षच धरा आणि आमच्या सगळ्या माग मागण्या मान्य करा अन्यथा आम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वेगळा मार्ग पत्करावा लागेल आम्हाला कोणाला निवडून आणायचं आणि कुणाला ना आणायचं हे आम्ही एवढे पोखत आहोत माहिती आहे अनुभवी आहोत आणि म्हणून शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी आम्हाला वेगळं आमचं खास ज्येष्ठ नागरिकासाठी धोरण आखावं आणि आमची फेसकॉम संघटना जी आहे गेली चाळीस वर्षापासून झगडते आहे पण अजूनही शासन ते म्हणावं तेवढं सकारात्मक पाऊल उचलत नाही तर म्हणून आम्हाला विनंती आहे आमची शासनाला कोणचशे एकदा केंद्र शासनालाही विनंती आहे राज्य शासनालाही विनंती आहे की आम्हाला महिन्याला साडेतीन हजार रुपये इतर राज्याप्रमाणे मानधन द्यावं आणि आम्हाला घरातच आम्हाला वृद्धाश्रम नको आम्ही घरातच चांगल्या आनंदाने जगू एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र जय जे, ज्येष्ठ नागरिक मी हे बघतो की जे कायदे कानून जे गवर्नमेंटने ठरविलेले ले आहे किंवा दुसऱ्या राज्यामध्ये जे आ, चाललं आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पण चालाव आणि टाइमशीर चालाव म्हणजे माणूस लढून लढून थकून जाते आणि शासन गव्हर्नमेंट काय कर काय करत नाही हे चुकीची गोष्ट आहे ज्येष्ठ नागरिक म्हणजे देशासाठी लय बलिदान दिलेलं आहे म्हणजे शा साठ वर्षाची जी गोष्ट आहे साठ वर्षानंतर रिटायरमेंटची जी गोष्ट सेंट्रल गोरमेंटनं काढलेली आहे त्याचप्रमाणे सगळी त्यांना सुविधा भेटावं आणि त्याचप्रमाणे प्रत्येक प्र... सारखं त्यांना पैसे भर पैसे भेटावं हे सेंट्रल गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटला नम्र विनंती करतो किसान जन आंदोलन प्रेसिडेंट भारतच्या वितीनं यांना पाठिंबा देतो आणि यांना जिंकून एका किंवा दोन महिन्यात शंभर टक्के आणल हे खात्री देतो जय हिंद जय महाराष्ट्र